Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. परभनी जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात गारांचा पाऊस पडल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. यामध्ये फळबागाचे नुकसान, शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने पूर्णपणे हिरावून घेतलाय. यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून जनावरांचा चारा असणारे कोठे वाऱ्यामुळे आणि गारपिटीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. तरी प्रशासन याकडे लक्ष देईल का हा एक प्रश्न सामान्य नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. तरी प्रशासन दैठणा महसूल मंडळ तलाठी वैभव याने वैभव माने यांनी त्वरित नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पंचनामे केले आहेत. त्यांना न्याय द्यावा असा प्रश्न सामान्य नागरिकांमध्ये चर्चेत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून यामध्ये बैलही दगावला, कुणाचे पत्र्याचे शेड, राहते घरावरचे पत्रे वाऱ्याने उडून गेले. दैठणा महसूल मंडळामध्ये काल सहा ते साडेसहाच्या वेळेस अवकाळी पाऊस व गारांचा पाऊस पडल्याने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. फळबागायत शेतीतील जनावरांचा चारा तसेच गावातील घरे, शेतातील गोठे यांचे नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतलाय. धोंडी येथे सूर्यकांत पारवेकर यांच्या शेतातील आखाड्यावर वीज पडून एक बैल ठार झाल्याची माहिती समोर येत आहे. या ज्या शेतकऱ्याचा बैल दगावलाय त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी.
हा, बोला.
बोलू.
हं.
मी सूर्यकांत नारायणराव पारवेकर, गाव धोंडी, तालुका परभणी, जिल्हा परभणी येथील शेतकरी असून माझ्या शेतात काल सहा वाजून पस्तीस मिनिटाला मोठ्या पाव वाऱ्या वावधानाने आणि पाऊस पाऊस आणि गारा सुरू झाल्या. त्याच दरम्यान सात वाजून पाच मिनिटाच्या दरम्यान विजांचा गडगडाट आणि कडकडाट होऊन माझ्या बैलावर वीज पडली. माझ्या आमराईचे सगळ्या नुकसान झाले आहे. सात आठ झाडातील आंब्याचे झाडांना आंबा राहिला नाही. अशा परिस्थितीत शासनाने माझ्या या झालेल्या नुकसानीची दखल घ्यावी अशी माझी शासनाकडे विनंती आहे.
आकड्याचं नाव.